मैत्रिणींनो, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या लेक KONDHURCHI या माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर. यात मी तुम्हाला रुचकर जेवण याविषयी व्हिडिओ दाखवत असते. तर आज मी बनवणार आहे काठमाठाची भाजी. ही भाजी मी खुडून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर ही भाजी करण्याच्या अगोदर आपण काय करूयात, थोडीशी कापून घेऊयात, थोडं बारीक बारीक करूयात, कारण कवळीच आहे पण हिचे पानं मोठे मोठे आहेत म्हणून थोडीशी अशी कापून घ्यायची आपल्याला ही भाजी. या भाजीला आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व आहे. ही भाजी आयुर्वेदिक आहे. ही मी निवडून घेतली आणि छान धुवून घेतलेली आहे. थोडी थोडी कापून घ्यायची आपल्याला ही भाजी. हिला काठमाठाची किंवा माठाची भाजी देखील म्हणतात. प्रत्येक भागामध्ये प्रत्येक भाजीला वेगळे वेगळे नावं आहेत आणि प्रत्येक भागामध्ये किंवा प्रत्येक जिल्ह्यात किंवा प्रत्येक गावामध्ये, शहरामध्ये आणि प्रत्येकाची करून खाण्याची पद्धत सुद्धा वेगळी वेगळी आहे. असं काही नाहीये की मी जसं दाखवते तसं सगळेच जण खातील किंवा सगळ्यांच्याच भाज्या ह्या माझ्या पद्धतीच्याच किंवा मी जसं बनवते तशाच असतील म्हणून. बनवण्याची आणि खाण्याची प्रत्येकाची पद्धत ही वेगळी असते. ज्याच्या त्याच्या आवडीनुसार हे भाज्या किंवा घरामध्ये स्वयंपाक बनवला जातो. बारीक करून घ्यायची नाहीये, पण साधारण थोडीशी कापून घ्यायची भाजी. ही भाजी बनवायला जास्त असं काही सामान वगैरे लागत नाही किंवा साहित्य लागत नाही या भाजीला. खूप कमी साहित्यामध्ये ही भाजी होते आणि कांदा थोडा जास्त टाकावा लागतो या भाजीला. मी असे मध्यम आकाराचे चार कांदे कापून घेतलेले आहेत, ते टाकत आहे. आता हे छान असे लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे आपल्याला. हा कांदा छान भाजून घ्यायचा आहे आणि थोडंसं तेल पण याला जास्त लागतं या भाजीला. लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे हा कांदा. पालेभाज्या ह्या शरीराला खूप आवश्यक असतात आणि शरीराला फायद्याच्या असतात. आज अचानकच व्हिडिओ बनवताना लाईट गेलेली आहे, त्यामुळे थोडा अंधार अंधार दिसत असेल.
कांदा थोडा भाजत भाजत आल्याच्या नंतर, लाल होत आल्याच्या नंतर टाकायचा आपल्याला थोडासा लसूण. कांदा लाल होत आल्याच्या नंतर आपण लसूण टाकलेला आहे. प्रत्येकाची स्वयंपाक बनवण्याची पद्धत किंवा प्रत्येकाची स्वयंपाक करण्याची पद्धत ना थोडी वेगळी असते, सगळ्यांची सारखी नसते. किंवा काही भागांमध्ये एखादा पदार्थ जास्त खाल्ला जातो आणि काही भागामध्ये एखादा पदार्थ जास्त खाल्ला जात नाही. आमच्या भागामध्ये प्रत्येक भाजीमध्ये टमाटर टाकतात, तसंच तुमच्या इकडे टाकतीलच असं काही नाही. आमच्या भागामध्ये टाकतात, प्रत्येक भाजीला टमाटर असतं आमच्या भागामध्ये. काही भागामध्ये शेंगदाण्याचं कूट किंवा डाळी असं टाकायची पद्धत असते. ज्या त्या भागानुसार ज्याची त्याची भाजी खाण्याची किंवा स्वयंपाक करण्याची पद्धत वेगळी असते, त्यामुळे तुम्ही त्यामुळं तुम्ही थोडं समजून घ्या. आता टाकणार आहे मी याच्यामध्ये बारीक करून घेतलेली हिरवी मिरची. हे पण छान भाजून घ्यायचे आपल्याला हिरवी मिरची आणि कांदा लसूण हे सगळं छान भाजून घ्यायचे. आणि आता टाकायचे त्याच्यामध्ये ही भाजी जी की आपण चिरून घेतलेली आहे ती भाजी टाकायची.
आता टाकायचं आपल्याला याच्यावरती मीठ. या भाजीला वरून पाणी टाकायची काहीच आवश्यकता नाहीये, नाही टाकलं तरी चालते. शक्यतोवर टाकतच नाहीत भाजीला पाणी, कारण ही भाजी पालेभाजी आहे, त्यामुळं त्या भाजीला पाणी असतं आणि मीठ टाकल्यामुळं पाणी सुटतं या भाजीला. मिनिटासाठी याच्यावरती झाकण ठेवून देऊया त्या भाजीवरती. पाच ते दहा मिनिटं झालेली आहेत. आपण बघूया ती भाजी कशी शिजली ते. तुम्ही बघू शकता या भाजीला खूप छान पाणी सुटलेलं आहे. तुम्ही बघू शकता मी याच्यामध्ये पाणी टाकलेलं नाहीये, पण या भाजीला पाणी सुटलेलं आहे. हा हिरवा काठमाठ आहे आणि दोन प्रकारचे काठमाठ असतात, त्याच्यामध्ये लाल आणि हिरवा आहे. तर ही हिरव्या काठमाठाची भाजी आहे.
आता छान या भाजीला शिजू द्यायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाजी बनवू शकता. ह्या भाजीमध्ये कोणी कोणी डाळ पण टाकतं, मुगाची किंवा मसुरीची, किंवा तुमच्या आवडीनुसार डाळ टाकू शकता तुम्ही. पण मी या भाजीमध्ये कोणत्याच प्रकारची डाळ देखील टाकलेली नाहीये. साधी भाजी बनवलेली आहे, प्लेन भाजी जशी आहे तशीच बनवलेली आहे. त्याच्यामध्ये फक्त हिरवी मिरची, लसूण आणि कांदा आणि मीठ एवढाच वापर केलाय. एवढ्या साहित्याचा वापर केलेला आहे मी याच्यामध्ये, जास्त असं काही केलं घेतलेलं नाहीये. याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट किंवा डाळ किंवा टमाटा असं काही टाकलेलं नाहीये, ते पण या भाज्यामध्ये टाकतात. आणि प्रत्येक भागात तयार आहे आपली काठमाठाची भाजी, खायला एकदम छान. ही भाजी तुम्ही ज्वारीची भाकर किंवा चपाती, बाजरीची भाकर ह्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. आणि ही भाजी तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता. ही भाजी सुकी आहे, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं पाणी वगैरे नाहीये. अतिशय छान लागते ही भाजी खायला. मी बनवलेली भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आवडली असेल तर लाईक करा. खूपच साध्या, सोप्या आणि कमी साहित्यामध्ये होणारी ही भाजी आहे. या भाजीला कोणत्याही प्रकारचं साहित्य लागत नाही. हे तुम्हाला.